बाहेर छान मुसळधार पाऊस चालू आहे आणि त्यामध्ये कुरकुरीत चविष्ट घरची बनवलेली भेळ आणि गरमागरम फक्कड असा आल्याचा चहा एकच नंबर. चला तर भेळ बनवूया. मी इथे जे कुरमुरे असतात ते थोडेसे भाजून घेत आहे. आधी चाळून घेतले आहेत, त्यानंतर भाजून घेत आहे. म्हणजे त्यामध्ये काही जर माती वगैरे असेल तर ती निघून जाते आणि भाजल्यानंतर छान कुरकुरीत अशी भेळ बनते आपली. त्यामुळे अगदी थोडेसे भाजून घ्यायचे, अगदी मिनिटभर. हे बघा, असा एखादा कुरमुरा हातामध्ये फुटला की समजायचं आपले कुरमुरे छान भाजून झाले. त्यानंतर तुमच्याकडे उपलब्ध कुठलंही फरसाण घ्या. आता माझ्याकडे ही मिक्स अशी ही भेळ होती तीच मी घेतली. त्यामध्ये मी शेंगदाणे चणे टाकले आहेत. माझ्याकडे उपलब्ध कुठलीही डाळी, चणे किंवा तिखट डाळी ज्या असतात त्या, कुठलाही फरसाण काहीही असलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी त्याच्यामध्ये आपल्या पाणीपुरीच्या कडक पुऱ्या असतात त्या आणि भाजून घेतलेले जे कुरमुरे आहेत ते टाकून घेतले आहेत. त्यामध्ये कांदा बारीक चिरलेला, टमॅटो बारीक चिरलेला आणि कोथिंबीर टाकून घेतले. मी मिरचीचा वापर नाही केलेला, लहान मुलगा खाणार होता माझा म्हणून. मी तुमच्या आवडीप्रमाणे मिरची इथे ॲडजस्ट करू शकता. आता मी हे मिक्स करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. मी इथे माझा सिक्रेट मसाला जो आहे तो टाकून घेत आहे. अगदी घरामधलेच मसाले मिक्स करून हा सिक्रेट मसाला बनवला आहे. आणि त्यामध्ये आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेत आहे. त्या मसाल्यामध्ये सुद्धा मीठ आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे सिक्रेट मसाला कुठला बनवायचा हा जर तुम्हाला हवा असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ मी त्या सिक्रेट मसाल्याचीच अपलोड करेल. तुमच्याकडे सिक्रेट मसाला आता अवेलेबल नाही आहे तर तुम्ही त्यामध्ये घरातलंच लाल तिखट आणि लिंबाचा इथे वापर करू शकता. मी इथे लिंबाचासुद्धा वापर केला नाही आहे. लिंबाच्या ऐवजी मी आमचूर पावडर वापरली आहे. आणि आता ह्यामध्ये आपण बारीक जी नायलॉन शेव असते ती टाकून घेणार आहोत. ही नायलॉन शेव अगदी आपल्या जी भेळ आहे त्याची चव अप्रतिम अशी बदलवते. चला तर आता ही पूर्ण एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर आपली ही कुरकुरीत अगदी चविष्ट अशी घरची बनवलेली हेल्दी भेळ खाण्यासाठी तयार आहे. खूप छान आणि चविष्ट बनली होती. नक्की तुम्हीसुद्धा करून बघा. हे बघा, छान अशी भेळ बनवून तयार आहे. आता पाऊस पडतोय तर चला आता एन्जॉय करूया ह्या भेळीला. पण त्याचबरोबर मी आता केला आहे गरमागरम आल्याचा चहा. सो तो चहा आणि भेळ अशी छान अशी एन्जॉय करते आहे. झटपट 10 मिनिटात होणाऱ्या ह्या भेळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रेसिपींसाठी चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मी पावसाचा आनंद घेते, तुम्हीसुद्धा घ्या. Bye bye.